नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडता युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टाच्या भरती संदर्भात आपण तुम्हाला माहिती एकदम अधिकृत आणि प्रॉपर माहिती तुम्हाला देत असतो. टेलिग्राम चॅनल आहे आपला अतुल जोशी सरांचा, त्या चॅनल चॅनलच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, अतिशय चांगली पद्धतीने माहिती तुम्हाला मी देत असतो. मी विद्यार्थी मित्रांनो, एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे माहिती तर मी देणारच आहे तुम्हाला. बॉम्बे हायकोर्टची जी लिपिक पदाची जी काही लिस्ट लागलेली शॉर्ट लिस्ट आणि जे चारशे रुपयाची जी हे केलेले ते तुम्हाला माहिती आहे, चारशे रुपये संपलेली त्याची डेट आता जवळजवळ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ज्या मुलांनी आता चारशे रुपये भरलेले आहेत त्या सगळ्या मुलांची परत एक कदाचित लिस्ट लागू शकते. आणि मित्रांनो, आपली लेखी परीक्षा, टायपिंग आणि फायनल निकाल आणि म्हणजे मुलाखत आणि फायनल निकाल हे फक्त खाली दोन महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. म्हणजे हे राहिले म्हणजे जुलै जून आणि जुलै ह्या दोन महिन्यात कदाचित आपली सगळी प्रक्रिया झालेली असेल. आणि लक्षामध्ये फायनल रिझल्ट दोन महिन्यामध्ये आपला लागलेला असेल, म्हणजे संपूर्ण प्रक्रिया होणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांना माझी एक विनंती असेल का मित्रांनो, जर नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का कोणतीच आपले कोण कोर्ट भरती संदर्भातले असेल, पोलीस भरती संदर्भातले असेल, कोणतीच माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. त्याच्यामुळे जर आपण नवीन असेल चॅनलवर तर सर्वप्रथम पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण का सबस्क्राईब केल्याने आपल्याला कोण माहिती मिस होणार नाही आणि आपल्याला सगळी माहिती रोजच्या रोज वेळच्या वेळी मिळत जाईल. ओके, ठीक आहे. आता कोणाचा फॉर्म रिजेक्ट होणार, फॉर्म रिजेक्ट होण्याचे कारण काय आहेत, कोणकोणत्या कारणांमुळे फॉर्म रिजेक्ट होणार. आता बरेच विद्यार्थी मेसेज करतात आम्हाला व्हॉट्सअपला असेल किंवा टेलिग्रामला असेल की सर मी असं झालं, माझ्या व्हीचा डब्ल्यू झाला, माझ्या आईच्या नावात चूक झाली, माझ्या सर्टिफिकेटमध्ये आज झालं, माझे मार्क टाकताना गडबड झाली, माझ्याकडून हे झालं, एम एस आय टी सर्टिफिकेटचं इयर इयर फेल झालं, किंवा मी फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयर तिन्ही वर्षाचे मार्क टाकलेत, हे काय होणार आहे सर, हे चालू म्हणजे आम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो का, काय होणार आहे, रिजेक्ट होण्याची कारणं काय? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, दोन हजार एकवीसची जी भरती प्रक्रिया झाली होती ती तेवीसला पेपर झाला तिचा, त्या भरती प्रक्रियेमध्ये जवळजवळ नऊ हजारापेक्षा जास्त विद्यार्थी रिजेक्ट झाले. किती? नऊ हजारापेक्षा. कशामुळं? कागदपत्रांमध्ये, डीव्ही मध्ये, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये जवळजवळ नऊ हजाराच्या आसपास विद्यार्थी रिजेक्ट झाले. म्हणजे लक्षात ठेवा, नुसते रिजेक्ट नऊ हजार झाले होते. त्यावेळेस पण जागा अशाच होत्या, त्यावेळेस काय जागा काय दहा हजार नव्हत्या. म्हणजे त्यावेळेस सुद्धा कोर्टाने भरपूर विद्यार्थ्यांना संधी दिली होती. असं काय नाही का पहिल्यांदाच विद्यार्थ्यांना एवढी मोठी संधी दिली, सदोतीस हजार म्हणजे लय मुलं घेतले किंवा असं काय नाही. याच्या अगोदर सुद्धा कोर्ट हायकोर्ट जास्त मुलांनाच संधी देत होतं, लक्षात ठेवा, कारण का नऊ हजार नुसते रिजेक्ट झालेत. आणि लक्षामध्ये मग विचार करा सिलेक्ट किती असतील, म्हणजे इंटरव्ह्यू, टायपिंग यासाठी किती क्वालिफाय झाले असेल तुम्ही विचार करा, का नऊ हजार पोर रिजेक्ट झाले. चला तर मग मी तुम्हाला ती लिस्ट दाखवणार आहे आणि ती लिस्टमध्ये तुम्हाला कारण समजणार आहे. आज फायनली तुम्हाला कारण समजणार आहे आणि त्या कोणत्या कारण तुम्हाला मॅच होतात किंवा कोणत्या कारणामध्ये तुम्ही बसतात त्याच्यावरून तुम्हाला समजेल का आपण रिजेक्ट होऊ शकतो या रिजेक्ट होऊ शकत नाही. मात्र सर्वांनी चारशे रुपये भरले असतील असं मी गृहीत धरतो आणि मी आपल्या व्हिडिओला पुढच्या सुरुवात करतो, पुढच्या लेक्चरला मी सुरुवात करतो. लक्षात ठेवा, आता मी तुम्हाला एक अशी लिस्ट दाखवणार आहे का ज्या लिस्टमधून तुम्हाला समजणार आहे का कोणकोणत्या कारणामुळे दोन हजार एकवीसला जी नऊ हजार मुलं रिजेक्ट केली, ते मुलं रिजेक्ट करण्यापाठीमागचं कारण काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहे. कोणकोणतं कारण होतं आणि त्या कारणाशी तुम्ही संलग्न आहात का, तुम्ही मॅच होत आहात का, तुम्ही त्या कारणापैकी कोणकोणत्या चुका केलेल्या आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तो टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. तिथेही मी तुम्हाला ती लिस्ट टाकतो, सगळी पीडीएफ तिथे टाकतो आणि इथून पुढे कोर्टा संदर्भातली माहिती पण देत जाईल. आणि हो, I M P hello hello सगळ्यात महत्वाचं, हॅलो सगळ्यात महत्वाचं म्हणजे की कोर्ट भरती संदर्भात मी तुम्हाला सांगितलं की आपण एक टेस्ट सिरीज लॉन्च करतोय. आणि तुम्हाला मी आधीच बोललो होतो का मोठमोठाले कोर्स क्लास पाच पाच दहा हजाराची आवश्यकता नाही, कारण का या ठिकाणी फक्त दीडशे जागा आहे बाळांनो, सदतीस हजारातले फक्त दीडशे पोरं घ्यायचे. सगळी प्रक्रिया करून तुम्ही शेवटच्या टप्प्यात जाऊन एवढे पैसे खर्च करून शेवटच्या टप्प्यात जाऊन जर पात्र झाला नाही तर उगाच नर्वस व्हायला वाटायला नको, म्हणून तुम्हाला सांगतो जास्त काही विशेष नाही. इंग्लिशमध्ये पेपर असणारे नव्वद मार्काचा, नव्वद पैकी साठ पासष्ट पेक्षा जास्त मार्क घेणारे विद्यार्थी पुढच्या प्रक्रियेसाठी क्वालिफाय होऊ शकतात, जर तर सांगतोय. आणि तो पेपर इंग्लिशमध्ये असेल, लँग्वेज हार्ड नसती, क्वेश्चन सोपे असतात, फक्त इंग्लिशमध्ये असतात. भारताचे पंतप्रधान कोण हे फक्त इंग्लिशमध्ये विचारलेलं असतं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण हे फक्त इंग्लिशमध्ये विचारलेलं असतं, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण, who is the governor of Maharashtra असं इंग्लिशमध्ये विचारतं, फक्त जास्त बाकीचं काही नसतं. ते एक, एक पेपर आपण टाकलेला, तो पेपरचे व्हिडिओ पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो पण पाहून घ्या. आणि अजून एक पेपर आलेला आहे आपल्याकडे, दोन हजार एकोणीस सालचा पेपर आहे, तो पण पेपर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, कसे प्रश्न होते काय देणार आहे. हा ती टेस्ट सिरीज मी चालू करतोय. त्या टेस्ट सिरीजमध्ये मित्रांनो आपण सगळे प्रश्न तुम्हाला देणार आहे, त्याच्यावरती काम चालू आहे. फक्त आता मॅथ्स आणि रिझनिंगच्या प्रश्नांचा थोडा प्रॉब्लेम येतोय. कॉम्प्युटरचे दहा प्रश्न, जीकेचे दहा प्रश्न, इंग्लिशचे वीस प्रश्न आणि मराठीचे वीस, म्हणजे हे पन्नास जे प्रश्न आहेत ह्या पन्नास प्रश्नाची अडचण नाही, ते पन्नास प्रश्न मी रेडी केलेले आहेत. ते पन्नास प्रश्न तुमच्यासाठी. फक्त मॅथ आणि रिझनिंगचे जे क्वेश्चन आहेत ते इंग्लिशमध्ये द्यायचे तुम्हाला, त्याच्यामुळे त्याचा थोडासा प्रॉब्लेम क्रिएट होऊ राहिलेला आहे. ते पण मी क्लिअर करून तुम्हाला एक तीस पेपर देण्याचा माझा मानस आहे आणि तेवढे पेपरपर्यंत आपला पेपर पण होऊन जाईल मला तरी वाटते. पंचवीस वीस पंचवीस ते तीस पेपर तुम्हाला मी देण्याचा माझा एक मानस आहे, तो नक्की देईन. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, सगळ्यांनी माझ्या नंबरवरती मला मेसेज करून ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. आलं लक्षामध्ये? चला तर मग बघूया आपण लिपिक पदाला कशामुळं दोन हजार एकवीसला जी भरती प्रक्रिया पार पडली याच्यापूर्वी त्यामध्ये लिपिक पदामध्ये कशामुळं मुलं या ठिकाणी रिजेक्ट झाले होते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता व्यवस्थितरित्या पाहणार आहोत. तर ती लिस्ट पाहूया. चला तर मग मित्रांनो आपल्या समोर लिस्ट दिसते आपल्याला, लिस्ट ऑफ नऊ हजार पंच्याऐंशी candidate whose candidate are reject as per security काय सेक्युरिटीनी. मित्रांनो हे जे विद्यार्थी रिजेक्ट झाले ते विद्यार्थी रिजेक्ट होण्याचं कारण काय आणि त्या कारणाची तुम्ही मॅच आहात का ते बघा, तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजेल. व्हिडिओ शांततेत बघा, शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का पुढील सगळे माहिती तुम्हाला लगेच त्वरित भेटतील. कोणतीही कोर्टाची अपडेट आली का तुम्हाला लगेच त्वरित माहिती भेटेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी विद्यार्थ्यांची नावं वाचण्याशी आपल्याला जास्त काही हे नाही. विद्यार्थी फक्त रिजेक्ट होण्याचं कारण काय होते आपण पाहणार आहे. जे सहा एप्रिल ते सव्वीस एप्रिल दरम्यानचं जे म्हणजे बावीसचं आहे ते लक्षात ठेवा, एकवीसची भरती बावीसला लिस्ट, तेवीसला पेपर असं होतं ते. भरपूर उशीर त्या भरती प्रक्रियेला या ठिकाणी लागलेला होता. पहा मित्रांनो, महत्वाची माहिती म्हणजे जे काही रिझन होतं तुम्हाला रिजेक्ट करण्याचं, नऊ हजार पंच्याऐंशी मुलं रिजेक्ट केली. किती? नऊ हजार. बघा, विद्यार्थ्यांच्या नावांशी आपल्याला काही संबंध नाही, कारण का ते रिजेक्ट झालेले नाव आहेत. फक्त कारण काय होते बघा, wrong mark fill in graduation column, जे ग्रॅज्युएशनचे मार्क होते ते रॉंग टाकले होते तुम्ही, बरोबर, म्हणजेच रॉंग टाकले होते. पण आता एक गोष्ट अजून एक क्लिअर करतो. यावेळेस काय होत होतं मित्रांनो, आता आपण फॉर्म भरला, आपल्याला असं येत होतं तुम्हाला दहावीला मार्क किती आहेत, ते मार्क म्हणजे ऑप्टेन मार्क, मिळालेले मार्क आणि आउट ऑफ मार्क. मित्रांनो सपोज तुम्हाला जर दहावीला सहाशे मार्काचा पेपर आहे किंवा साडेसहाशे मार्काचा पेपर आहे तुमचा, आणि तुम्हाला जर तीनशे बेचाळीस तीनशे बावन्न असे मार्क आहेत, तुमची पर्सेंटेज किती होणार आहे, ते एक बावन्न एक्कावन्न टक्के होणार आहे. तर त्याच्या पुढचे जे पॉईंट आहेत, पॉईंट एकसष्ट, पॉईंट बासष्ट, पॉईंट त्रेसष्ट, त्याच्यामध्ये बदल झालेला आहे बऱ्याच मुलांचा. पण आता ती चूक नाही ग्राह्य धरली जायची कदाचित, का? कारण का ते ऑटोमॅटिकली झालेले आहेत, ते काही आपण टाकताना चुकलेलं नाही. आपण फक्त टाकलं ऑप्टेन मार्क आणि पुढे टाकलं टोटल मार्क आणि पुढे जे पर्सेंटेज आहे ते ऑटोमॅटिक आलेले आहेत, ते टाकायची गरज लागत नाही, ते सॉफ्टवेअरमध्ये ऑटोमॅटिक ते पर्सेंटेज आलेले आहेत, बरोबर ना, त्याच्यामुळे ते काय टाकायची गरज नाही. पण त्याच्यामध्ये पण काही विद्यार्थ्यांचे पॉईंटमध्ये फरक झालाय, तर ती क्वेरी ठीक आहे, कारण तो टेक्निकल प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे ते आपण समजू शकतो. चला ठीक आहे. त्यानंतर no mark sheet of S S C and H S C. आता ह्या विद्यार्थ्याचं जे कोण आहे चौधरी याची हे होतं, त्याच्याकडे एस एस सी आणि एच एस सीचं मार्कशीटच नव्हतं. त्याच्यानंतर जो विद्यार्थी त्याचं काय होतं बघा, wrong mark fill in S S C, H S C and B A column. S S C, H S C, B A कॉलमला जे मार्क टाकले होते ते रॉंग टाकले होते त्यांनी, मार्क हे रॉंग झाले होते. मार्क रॉंग झालते याचा अर्थ त्यांच्याकडून एक दोन मार्क खालीवर काहीतरी झाला असेल, म्हणून ते विद्यार्थी त्या ठिकाणी रिजेक्ट झाले. त्याच्यानंतर पुढे पहा, the candidate has forwarded incomplete online application. जे ऑनलाईन ऍप्लिकेशन भरलं होतं, ऍप्लिकेशन भरतानीच त्या विद्यार्थ्याकडून चूक झाली होती काही गोष्टींची, त्याच्यामुळे त्याचा फॉर्म काय झाला होता त्या ठिकाणी रिजेक्ट करण्यात आला होता. त्याच्यानंतर अजून पुढे पाहू शकता तुम्ही काय, wrong mark fill in graduation column, बीएडचे mark होते. आता हे बीएडचे नसतं टाकलं तरी जमलं असतं, पण टाकूनही ते चुकीचं टाकल्यामुळे ते रिजेक्ट झाले. त्याच्यानंतर पुढे बघा काय सांगितले, graduation mark not fill in as per instruction. काय सांगितलंय, गवर graduation marks not filled is in as per instruction, म्हणजे त्यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे ग्रॅज्युएशनचे मार्क टाकलेले नाही. आपल्यासाठी हा मुद्दा फार महत्वाचा आहे बाळांनो, कारण की त्यांनी फक्त लास्ट इयरचे मार्क टाकायला सांगितले. तुम्ही first year, second year, first इयरचे दोन सेमेस्टर, सेकंड इयरचे दोन सेमेस्टर, लास्ट इयरचे दोन सेमेस्टर असे न टाकता डायरेक्टली तुम्हाला तुम्हाला ग्रॅज्युएशनला किती मार्क आहेत हे टाकायचं होतं, असं याच्यावरून कळते बरं, यांच्या इंस्ट्रक्शन इन्स्ट्रक्शनवरून असं समजते. पण घाबरून जाऊ नका, काय घाबरून जाऊ नका, तुम्ही चारशे रुपये भरलेले असाल, पुढच्या प्रक्रियेसाठी तयार राहा. आलं लक्षामध्ये? पुढे जे काय व्हायचं ते होईल, त्यात काय बदल होऊ शकत नाही. ते कोर्ट आहे, ते काय तुम्ही असं नाही असंच करा ना आम्ही निवेदन देतो वगैरे वगैरे असल्या काही गोष्टी तिथे चालत नाही. कोर्ट नो अपील. आलं लक्षामध्ये? हा, आता यांनी काय सांगितलंय का जे ग्रॅज्युएशनचे मार्क होते हे not fill as per instruction, म्हणजे चुकलेले नाही त्यांनी, पण त्यांनी जसे टाकायला सांगितले होते तसे मार्क टाकलेले नाहीत. पहिली गोष्ट यांनी फर्स्ट इयर सेकंड इयरचे पण मार्क टाकलेले असावा कदाचित, आणि लास्ट इयरचे पण मार्क टाकलेले असावा, त्याच्यामुळे त्यांना रिजेक्ट केलेले. हे मागच्या भरतीचे बरं का, लक्षात ठेवा, हे मागच्या भरतीचे. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे मी मागच्या भरतीच लावतोय, म्हणजे त्यांना सगळ्यांना रिजेक्ट केलं म्हणजे तुम्हाला लगेच सगळ्यांना रिजेक्ट करतीलच असं नाही, कारण का एवढी परिपक्व माहिती मी तुम्हाला देतोय. परंतु मी अतुल जोशी सरांशी संपर्क केला होता बोलण्याचा, परंतु थोडा एका कार्यक्रमात आहेत काहीतरी, त्यामुळे माझी चर्चा मी परत त्याच्यावरती तुम्हाला कन्फर्मेशन देईन मी. पण नाराज होऊ नका, घाबरून जाऊ नका. जरी टाकले असतील मात्र जर बरोबर मार्क टाकले असतील तर विचार होऊ शकतो. आलं लक्षामध्ये? पुढं काय सांगितलं, no certificate of S S C. ह्या भाऊकडे एस एस सीचं सर्टिफिकेटच नव्हतं. आलं लक्षामध्ये? एस एस सीचं सर्टिफिकेट नव्हतं, साहजिक रिजेक्ट करणारच आहे. पुढं बघा काय टाकले, wrong mark fill in graduation column. Graduation column मध्ये जे टाकले ते मार्क रॉंग टाकले होते. आता वरचा वाचा आणि खालचं वाचा. वर काय सांगितलंय, graduation mark not fill in as per instruction, म्हणजे त्यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे यांनी मार्क टाकितले नाही. आणि दुसरी गोष्ट आहे का wrong mark fill in graduation column, म्हणजे यांनी ग्रॅज्युएशनचेच मार्क टाकलेत फक्त, बाकीचे टाकले पण ग्रॅज्युएशनचे मार्क टाकताना चुकलेले. आणि वरती जे आहे, वरती जसं त्यांना मार्क त्यांनी सांगितलं होतं तसं टाकलेलं. आजही बरेच आमचे एक मित्र आहे सचिन म्हणून, त्या सचिननी तिन्ही वर्षाचे मार्क टाकले, त्यामुळे तो खूप फार फुल टेन्शनमध्ये. परंतु आता कोर्ट आहे शेवटी, ते न्यायालय ते काय करेल त्याचं माहिती नाही, पण मला फक्त तुम्हाला एक पूर्वसूचना, कारण या संदर्भात भरपूर विद्यार्थी मेसेज करताय. त्यानंतर बरेच जण सांगतात सर माझ्या आडनावात बदल झाला, आडनावाचं स्पेलिंग चुकलं. तुम्ही जर सांगतो एम एस I T, आता पुढे आहे तुम्हाला अजून पाहू वाटलं सर, हे बघा पुढे बघा, date of passing computer course wrongly mention in application, म्हणजे तुम्ही जर डेट चुकीची जरी टाकली, चुकीची जरी डेट टाकली तुम्ही चुकीची, लक्षात ठेवा, तरी तुमचा फॉर्म अप्लाय होणार नाही, म्हणजे तुम्ही रिजेक्ट होऊ शकता. पुढे बघा wrong mark fill in graduation, पुढे no certificate in S S C, त्याच्यानंतर no certificate of graduation and post, no certificate of post graduation, no certificate of graduation and post graduation, no certificate of post graduation. Okay, म्हणजे सर्टिफिकेट सुद्धा जर नसेल तुमच्याकडं, मार्कशीट नाही बरं का, मार्कशीट नाही, सर्टिफिकेट, सर्टिफिकेट वेगळं असतं, आलं लक्षामध्ये, आणि मार्कशीट वेगळं असतं. आणि कोर्टाला जे सर्टिफिकेट लागतं ते तुमचं ते, अं, ते जे येतं ना रिझल्ट सोबत, ते ग्राह्य नाही धरत कोर्ट कधी कधी, ते जे आपण युनिव्हर्सिटीकडून मागतो, आलं लक्षामध्ये, ते सर्टिफिकेट ग्राह्य धरतो कोर्ट कधी कधी, काय जिल्हा कोर्टला काही ठिकाणी तसं झालेलं आहे. पण आता बघूया, फक्त मला एक सांगायचंय, लय लोड घेऊ नका, लय लोडमध्ये जाऊ नका, लय ताण घेऊ नका. तुमच्या पद्धतीने जेवढी प्रक्रिया तुम्हाला अवेलेबल होईल, म्हणजे पॉसिबल होईल तेवढी करत चला, काही लोड घ्यायचं काही काम नाही. ओके, आता त्यांनी पुढे काय सांगितलंय, the candidate has forwarded incomplete online application.
And no marksheet of S S C and no certificate of H S C. Certificate नाही यांच्याकडं, म्हणजे यांच्याकडं मार्कशीट होतं, म्हणजे यांच्याकडे रिझल्ट होता दहावी बारावीचा, परंतु जे दहावी बारावीचं प्रमाणपत्र पाहिजे होतं ते नव्हतं. मग यांना रिजेक्ट का केलं बरं? रिजेक्ट करण्याचे कारण काय आहेत? यांनी काय केलं, ऍप्लिकेशन फॉर्म भरताना काय केलं, ऍप्लिकेशन फॉर्म भरताना असं सांगितलं का माझ्याकडे आहे म्हणून, माझ्याकडे आहे म्हणून सांगितलं ऍप्लिकेशन फॉर्म भरताना, कारण का त्यांना माहित असतं शॉर्टलिस्ट लागते मुलांना आणि मुलं टाइमपास म्हणून फॉर्म भरून देतात. ए चल जाऊ दे, काही पन्नास रुपये शंभर रुपये दे भरून, आलं तर आलं ना, पाहता येईल पुढचं पुढं, टाइमपास फॉर्म भरून देतात. त्यामुळे एखादा डॉक्युमेंट नसतं ना ते येस करतात आणि पुढे चालतात, काहीतरी मनाने मार्क टाकतात, सर्टिफिकेट नसतं तरी. आणि मग त्या क्युरी अशा ज्यावेळेस तुम्ही चेक करतात, लक्षात ठेवायचं तुम्ही जेवढं ऍप्लिकेशन फॉर्ममध्ये जेवढे मार्क टाकलेत तेवढं सगळं त्यांना, मग तुम्ही पार बी एल एल बी झालेले असून बी एड झालो, M B A, P H D, M Phil, तिकडं किती दहा डिग्र्या घेतलेल्या असतील तरी दहा डिग्र्यांचे सर्टिफिकेट त्यांना पाहिजे म्हणजे पाहिजे. तुम्ही असं नाही म्हणू शकत सर ग्रॅज्युएशन आहे ना माझं, मी डबल ग्रॅज्युएशन आहे, पण मग मी एकाच ग्रॅज्युएशनचे मार्क तुम्हाला दाखवतो, काय अडचण आहे, मी तर पात्र आहे तेव्हा एका ग्रॅज्युएशनवर, मी ते आपलं सहज टाकलं ॲडव्हान्स म्हणून, टाकलं ना तू ॲडव्हान्स म्हणून, मग तू ते दाखवायचं, मग तेवढं जेवढं काही टाकले तेवढं तुला ते सगळं दाखवावं लागतं. ही सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे कोर्टचं. इथं बाकीच्या सारखं चालत नाही, बाकीच्या भरतीला तुमच्या ठीक आहे चला हा हे नाही ना हे आहे चल जमून गेलं, तसं कोर्टला नाही. कोर्ट फक्त तुम्हाला कशी चाळण लावी तर एवढी पॅक का डायरेक्ट चाळणीतून पटापट पटापट गाडी टाकीत जातं अशी गंमत आहे. आता याच्यानंतर पुढं बघा, wrong information fill in post graduation column M Ed. आता ह्या विद्यार्थ्यांनी एम एड एम एडचे मार्क टाकलेच जर नसते ना तर हा विद्यार्थी सिलेक्ट झाला असता, म्हणजे रिजेक्ट नसता झाला. सिलेक्टचं पुढची गोष्ट, पण रिजेक्ट नसता झाला. म्हणजे आता एम एडची मार्क टाकायची गरज पण नव्हती, एल आपलं पास ओनली ग्रॅज्युएशन बारावी मार्क टाकले पाच, पण आपण का टाकतो माहिती का, का पुढं आपल्याला मुल मुलाखतीला मार्कांना संधी मिळू शकते, शॉर्ट लिस्टचा विचार करताना आपला विचार होऊ शकतो, म्हणून आपण जास्त ग्रॅज्युएशन टाकतो, बरोबर ना. मात्र ते ग्रॅज्युएशन टाकताना आपण सहज सहजरित्या टाकून देतो, कारण काय होतं विद्यार्थ्यांना कधी कधी फॉर्म भरताना ऍप्लिकेशनचे मार्क नसतात, प्रॉपर रिझल्ट नसतात सोबत, कुठेतरी सायबर कॅफेत फॉर्म भरतात किंवा सायबर कॅफेवाल्याकडून पण चुकून जातं. त्याच्यामुळं ही गोष्ट जी आहे ना ह्याच गोष्टी चुकलेल्या आहेत. आता बघा, no certificate of graduation, post graduation आणि एल एल बी. आता ह्या विद्यार्थ्याकडं सर्टिफिकेट ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेटच नाही, पोस्ट ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट नाही आणि एल एल बीचं सर्टिफिकेट नाही. एल एल बीचं सर्टिफिकेट नाही आणि यांनी टाकले मी एल एल बी झालेलो आहे, मी एल एल बी पास आहे, मला एल एल बीला एवढे मार्क आहेत, मी एल एल बी ह्या वर्षी पास झालो, मी एल एल बी ह्या तारखेला पास झालो, पण सर्टिफिकेटच नाही. म्हणजे काय झालं, तुम्ही तुमचं इन्फॉर्मेशन भरलेले आहेत बरोबर, नाही असं नाही, मात्र ज्या इन्फॉर्मेशन भरल्या त्या सर्टिफिकेट तुमच्याकडे अवेलेबल नाही, आणि लक्षामध्ये उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी तुम्हाला रिजेक्ट केलेले. त्याच्यात चूक त्यांची नाही आणि त्याच्यात चूक तुमची नाही, कारण का तुमच्याकडे ते नव्हतं, पण तुम्ही एक सहानुभूतीने टाकून दिलं बा त्या वेळेपर्यंत आपण असं करू, त्या वेळेपर्यंत आपण तसं करू, परंतु ते तुमच्याकडे निघलं नाही म्हणून तुम्ही रिजेक्ट झाले. Graduation mark not fill is as per instruction. म्हणजे आता मला फक्त एकच सगळं सांगितलं तुम्हाला, फक्त मला एक डाऊट आहे, फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयर, तीन इयरचे ज्यांनी ज्यांनी मार्क टाकलेले आहेत त्यांचा काय इश्यू होईल का काय ते आपण पाहणार आहे. त्याच्या संदर्भात मी अजून अधिकृत माहिती काढण्याचा प्रयत्न करतो. काही वकील सॉरी काही मित्र क्लर्क आहेत हायकोर्टात, त्यांना विचारतो. त्यानंतर अतुल जोशी सर आहे, अतुल जोशी सरांचं चॅनल आहे, हा जो चॅनल आहे हा चॅनल आहे त्यांचा जिल्हा न्यायालयीन भरती म्हणून, महाराष्ट्र न्यायालयीन भरती म्हणून आणि एक मिशन हायकोर्ट, हे दोन चॅनल आहेत. अतुल जोशी सर एकदम दर्जेदार असं मार्गदर्शन, स्पेशल कोर्ट भरती अभ्यासक व्यक्ती हा, त्यांचं एकदम चांगलं मार्गदर्शन असतं. आमचे मित्रच आहेत ते, त्यांचं पण चॅनल फॉलो करा, कारण त्याच्यावरती तुम्हाला सगळं अपडेट आणि प्रॉपर माहिती भेटत असते. आणि आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून पण आपण तुम्हाला माहिती देत असतो, त्यामुळे यूट्यूबचा चॅनल पण आपला सबस्क्राईब करून घ्या सर्वजण. त्याला आपल्याला एकच मिनिट कॉल येतोय, सर्वजण त्याला हे करा. ओके, हा सर एकच मिनिटं लेक्चर चालू आहे. हो हा येतो सर, लेक्चर चालू एक दोन मिनिटं. हो तर पहा, त्याच्यामुळं graduation mark not fill as per, म्हणजे मला तुम्हाला जे सांगायचं आहे ते या ठिकाणी तुम्हाला समजलेलं आहे. पुढं बघा काय सांगितलं त्यांनी, wrong mark fill in graduation column B A and no certificate of graduation B Lib, म्हणजे बिलिपचं सर्टिफिकेट नाही आणि बी एचे मार्क रॉंग झाले. आता तुम्ही म्हणशाल सर रॉंग का टाकले बरं, एवढ्या मुलांनी का रॉंग टाकले? चूक तुमची नाही, गंमत काय झालेली आहे, त्या कॉलम मध्ये तुम्ही ऑप्टेन मार्क आणि टोटल मार्क जर टाकल्यानंतर पुढचे जे पॉईंट आहेत ते बदल झालेत. आता मी सांगतो, मी स्वतः एक फॉर्म भरले तिथं विद्यार्थ्याचा एका, त्याला दहावीला बावन्न पॉईंट एकसष्ट मार्क आहेत, बावन्न पॉईंट एकसष्ट, तिथं बावन्न पॉईंट बासष्ट झालेत. पण ते कसे झाले? ऑटोमॅटिक झाले ते ना, ते सॉफ्टवेअरमध्ये झाले, ते काय त्याच्यामुळे झाले नाही, ते त्याची चूक आहे म्हणून झालेलं नाही. म्हणजे मला काय सांगायचं माहिती आहे तुम्हाला, सरळ सरळ सांगतो काय, अशा पद्धतीने ही लिस्ट तुम्हाला आपल्या याच्यावरती टाकून देतो टेलिग्राम चॅनलवर. खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, जॉईन करा सर्वजण आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. सगळेच कॉमन आहे, नऊ हजार लोकांचं ना सेम आहे, काय असं विशेष किंवा असं वेगळं काही नाही कोणाचं. आलं लक्षामध्ये, सगळ्यांचं सेमच आहे. आलं लक्षामध्ये, सगळ्यांच्या ज्या क्युरी आहेत ह्या क्युरी टोटल सर्वांच्या क्युरी कशा सेम आहे, तुम्ही पाहू शकता. ओके, त्यांना आपण पाहू, अजून पुढे पाहू बरं. बघा नऊ हजार आहेत, एखाद्या मध्ये जाऊन पाहू काही वेगळा आहे का. हे बघा, the document are not self attested by candidate, म्हणजे तुम्ही सेल्फ अटेस्टेड जर केले नसेल तरी तुम्हाला रिजेक्ट केले जाते. मग आता मला सांगा, तिथं तुम्ही सेल्फ अटेस्टेड करू शकत नव्हते का? ओ सर थांबा, बाहेर जाऊन आलो आणि सेल्फ अटेस्टेड करतो लगेच. म्हणजे जाण्यापूर्वीच सगळं काय करायचं, एकदा आत गेल्यानंतर तुला बाहेर यायला संधी नाही डॉक्युमेंट मधून, तिथंच रिजेक्ट केलं जातं तुला. हे याच्यावरून समजलेलं आहे. आलं लक्षामध्ये, wrong mark fill in graduation column. त्याच्यानंतर काय सांगितलंय, no certificate of post graduation. त्याच्यानंतर सांगितलं no certificate of S S C, H S C, graduation and post graduation. म्हणजे अशा पद्धतीने जे काय मित्रांनो, अशा पद्धतीने काय झाले मित्रांनो, या ठिकाणी मार्क सांगितलेले आहेत. आलं लक्षामध्ये. म्हणजे मला तुम्हाला काय सांगायचं, मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची का ज्या विद्यार्थ्यांचे कोणाचे मार्क चुकलेले असतील त्यांनी आता काही लोड घेऊ नका, आता एडिट ऑप्शन नाही आणि आपल्याला त्याच्यात काही करता पण येणार नाही, त्याच्यामुळे जी पुढची काही प्रक्रिया होईल त्याला सामोरं जाण्याची तयारी ठेवा. आलं लक्षामध्ये. आणि ही लिस्ट आहे ना, मी अजून तुम्हाला सोपं म्हणजे तुम्ही पण वाचू शकता. हे बघा, passing mark of English typing forty word per minute wrongly mention in application. म्हणजे ह्या विद्यार्थ्यांनी काय केले राठोडनी का टायपिंगचे जे फोर्टीचे मार्क आहे ते रॉंग टाकलेत, म्हणजे चुकीचे मार्क पडले त्यांच्याकडून टायपिंगचे, म्हणजे त्यांच्याकडून टायपिंगचे चुकीचे मार्क पडले म्हणून त्याला रिजेक्ट केले. म्हणजे तुम्हाला एक सांगू का, तुम्ही मार्क डबल टाकलेले असतील ना तरी चालेल, पण चुकीचे काहीच टाकलेलं नकोय. आलं लक्षामध्ये, चुकीचं काही नकोय टाकलेलं, त्यांना रॉंग नकोय काही टाकलेलं. आलं लक्षामध्ये. आता हे काय मुद्दाम टाकले त्यांनी नाही, झालं असेल मिस्टेक झाली असेल एखाद्या सायबर कॅफेवाल्याकडून पण मिस्टेक होती सहजरित्या फॉर्म भरताना. आता भरपूर विद्यार्थी याच्यामुळे रिजेक्ट झाले का ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही.
कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट लागतं. कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट जे युनिव्हर्सिटीकडून कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट भेटतं आपल्याला ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, ते सर्टिफिकेट महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर no certificate, S S C, म्हणजे सगळ्यांची कारणं जवळजवळ सेमच आहेत. आलं लक्षामध्ये? सगळ्यांची कारणं कशी जवळजवळ सगळ्यांची सेमच कारणं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मी माहिती देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, नवीन विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तुम्ही सर्वांचं तुमचं मनापासून मी आभार मानतो आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर कारण आहेत, नऊ हजारात थोडंच वाचून दाखवणार मी, म्हणजे तुम्हाला एक बेसिक दाखवलं हो कशा पद्धतीने, समजलं का? म्हणजे आता तुमच्या एक लक्षात येईल का आपण कशा पद्धतीनं आपलं काय काय चुकलेलं आहे ते आत्ताच आपण क्लिअर करणं गरजेचं आहे, किंवा जाण्यापूर्वी आपले कोणकोणते सर्टिफिकेट नाही, कोणकोणते डॉक्युमेंट्स नाहीत ते आपण आत्ताच क्लिअर करणं गरजेचं आहे, त्याचं पंच करणं गरजेचं. त्या संदर्भात मी परत एकदा सोमवार किंवा मंगळवारी अतुल सरांना स्वतः मी लाईव्ह घेणार आहे आपल्या चॅनलवरती, आणि अतुल सर आणि मी एक चर्चासत्र आयोजित करतोय तुमच्यासाठी, ते सगळे तुमच्या प्रश्नाचे उत्तर देता येतील, काहीच अडचण नाही. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, थांबूया मित्रांनो आपण. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजून एक का मी ते सांगतो, जास्त मार्क घ्यायचे मित्रांनो, जेवढे जास्त मार्क येतील तेवढं तुमचा कट ऑफचा विचार केला जाईल. पंचेचाळीस मार्काला पासिंग आहे, म्हणजे तुम्हाला नव्वद पैकी जर पंचेचाळीस मार्क पडले म्हणजे याचा अर्थ पन्नास जरी पडले तर असं नाही का तुम्ही पुढच्या प्रक्रियेसाठी क्वालिफाय होणार, तो रेशो लावला जाईल एक, आणि त्या रेशोनुसार तुम्हाला पुढच्या गोष्टींसाठी काय केलं जाईल, पात्र केलं जाईल, लक्षात ठेवा. आणि सर्वातला एक विनंती करतो की मी तुम्हाला लवकरच दहा पंधरा वीस काय मला जेवढं शक्य होईल ती टेस्ट सिरीज चालू करणारे, फक्त दीडशे रुपये फी असणार त्याच्या, लक्षात ठेवा. एकशे पन्नास रुपयामध्ये आपण तुम्हाला पंचवीस ते तीस पेपर देणार आहेत आणि सगळे कोर्ट भरतीवर संबंधित, कोर्ट भरतीशी रिलेटेड महत्वाचे प्रश्न, इम्पॉर्टंट क्वेश्चन असणार आहेत. फक्त मॅथ आणि रिझनिंगचा थोडा इश्यू झालेला आहे माझा ऍप्लिकेशनचा, म्हणून मग मी तुम्हाला ते देत नाही. लवकरच ते पण मी तुम्हाला देईन आणि तुम्हाला टेस्ट सिरीजच्या माध्यमातून सगळं मार्गदर्शन करण्यात येईल, लेक्चरच्या माध्यमातून पण भरपूर मार्गदर्शन तुम्हाला वेळोवेळी मी देईन. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जाईल. कोणतीही माहिती तुम्हाला कोर्ट भरती संदर्भातली कोणतीच माहिती मिस होणार नाही, त्यासाठी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. ओके, चालतंय मित्रांनो, भेटू आपण परत नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या. आणि नव्वद पैकी किती मार्क पाडणे गरजेचे आहे, अभ्यासाची स्ट्रॅटेजी कशी असावा, कोणकोणत्या विषयाला कशा स्वरूपात प्रश्न येतील त्या संदर्भात पण एक महत्त्वाचं लेक्चर मी तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून घेणार आहे, त्याबद्दल कुठल्याच प्रकारची शंका नाही. ओके, चालते, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.